या साईडला बघताय ना, पूर्ण गर्दी आहे आणि एका वेळेस लाईन लावायला एक एक तास थांबायला लागतं आम्हाला. पण बरेच जण कसे रात्रीच्या 11 वाजता 12च्या नंतर पण येतात, उशिरापर्यंत चालू असते. आणि काय काय लोक अगोदर 10 दिवस अगोदर शॉपिंग करून घेऊन गेलेत. फटाके एवढे भेटायचेच ना आपल्याला. हे काय एकाच दुसऱ्या आता दोन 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 पॅकेट मिळायचे.
कुठे भेटायचे? हा बघ प्रांजू, फक्त पाऊस, जमीन चक्र आहे, फुलभाजे आणि नागाचं घर
हे बघा, ते एक माहिती आहे का स्टँडर्डचा यायचा इथे मुलगा असा छोटा उभा असलेला, कपडे घातलेला असायचा.
माहिती आहे. साईड लाव. एक वाजता बाकीचे.
अरे उठते, आग लागलाय इथं बंदूक चालतंय, मारायला आले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे प्रांजू प्रदनूसाठी काय आणायला, फटाके आणायला चालले.
फटाके.
दिवाळी जवळ आले, त्याच्यामुळे मुलांची हौस असते फटाके वगैरे घ्यायची, तर आम्ही चाललोय. तर तुम्हाला बघायला मिळेल कोणते कोणते आम्ही फटाके घेणार आहोत. घरी येऊन पण तुम्हाला दाखवू आम्ही. तर चला जाऊया आता. तर कुठल्या शॉपवरती जाते ते पण तुम्हाला बघायला मिळेल.
चला.
पनवेलमध्ये फटाक्यांचं दुकान कुठे आहे ते पण सगळं बघायला मिळेल तुम्हाला.
फॅक्टरीमध्ये जायचं फटाक्याच्या.
फॅक्टरीमध्ये जायचं आहे फटाक्यांच्या. काय एवढ्या फटाक्यांसाठी तिथे वेळ नाही, बापरे, कुठं दुकान जाणार आहेस की काय?
किती एवढे फटाके घेणार आहेस? <laughs> किती फटाके घेणार आहेस?
आम्ही चाललोय बाईकवरून आणि आमच्या घरापासून जवळ आहे, पण तिथे खूप रांग असते असं समजतंय. म्हणजे आम्ही अगोदर गेलेलो तेव्हा पण खूप टाइम गेलेला. फटाके अर्ध्या तासामध्ये घेऊन होतात, पण रांगेला एक तास जास्त लागतो. माहीत नाही तर किती वेळ लागतोय ते.
अरे सकाळ ना, सकाळचं नसेल बघ.
प्रयत्न गाडी पुसून रेडी करू. बरेच दिवस गाडी नव्हती काढली. हे इकडे पुसतो मी. लहानपणी आपल्याला माहिती आहे फटाक्यांचं किती आकर्षण असतं, मुलांना पण ते असणार आहे आता. आणि फटाकेशिवाय दिवाळी अर्धवट. मुलांना तर अगोदरच फटाके घ्यायला लागतात. अच्छा,
पोचला?
बसला.
किती लांब आहे?
श्री समर्थ.
जवळच आहे. चला हे बघा इथे मोठं श्री समर्थ फायर वर्क्स. इथे स्वस्तात फटाके मिळतात, माहिती आहे का? आज गर्दी असणार, लाईन लावायला लागेल बहुतेक. स्वस्त असेल ते.
इसके लिए
गर्दीच गर्दी, गर्दी बघा आज हवी तशी गर्दी आहे प्रांजू. रात्री उशिरा येऊन घेऊन जायला पाहिजे होतं.
झाली का शॉपिंग?
अजून घ्यायचे,
हे एवढे फटाके घेतले,
मग तुम्हाला करतो
अजून घ्यायचे.
अजून किती घ्यायचे आहेत?
आपटी बॉम्ब
एवढी पिशवी भरले.
आपटी बॉम्ब
लाईन बघ, लाईन बघ, एक तास जास्त लागला लाईन मध्ये.
लाईन बापरे बापरे.
त्या साईडला बघताय ना पूर्ण गर्दी आहे आणि एका वेळेस लाईन लावायला एक एक तास थांबायला लागतं आम्हाला. पण बरेच जण कसे रात्रीच्या 11 वाजता 12च्या नंतर पण येतात, उशिरापर्यंत चालू असते. आणि काय काय लोक अगोदर 10 दिवस अगोदर शॉपिंग करून घेऊन गेलेत. त्यांचं खरं शॉप आतमध्ये आहे. आम्ही मागच्या वेळेस पण आलेलो, आता बाहेर केले त्याने. आणि मोठा स्पेस आहे इथे. पनवेलमधली भरपूर सारी मंडळी येतात. चला, हे झालं का शॉपिंग सगळ्यांची? आता
झाले का? किती आता?
5,000 रुपये गेले.
हे 5,000
हे 5,000 शॉपिंग आहे. अजून बंदूक घ्यायचे आहेत, आपटी पाहून घ्यायचे आहेत.
आणि नागबली
हा नागगोळी बघा, हे बिल झालं एवढा.
दाखव किती.
काय काय लोक तर किती बापरे घेत होते. <laughs> ते वरचे आहेत ना, वरती आकाशात उडणार ते शॉर्ट घेतले एकदम मोठे मोठे आहेत ना ते, खूप काय काय महाग.
ते वरती आकाशात घरी जाऊन दाखवूया.
पण हे होलसेल रेट आहे, डायरेक्ट 5-5चे पॅकेट घ्यायला लागतात, पण सिंगल पीस नाही मिळत.
तरी असं म्हणायचं कितीला असं घ्या गेलं बाहेर
हे सगळे 10-15 हजार जास्त जातील रिटेलने, 10,000 ते जातील, डबल जातील.
5,000 तरी वाचवले, 5,000 वाचवले ना.
5,000 वाजवले होलसेलच्या रेटने. चला, 5,000 नसतील वाचले, 3,000 तरी वाचले असतील. 8,000 पर्यंत रिटेलला गेले असते.
जरा एका साईडला
चला, खूप मोठा स्पेस आहे.
गाडीवर बसेल का?
हे बघा, सगळे इथे त्यांची माहिती पण लिहिली आहे. नवीन नवीन बाजारात आलेले सगळे फटाके आहेत ना, त्यांची माहिती दिली आहे बघा इकडे.
हा, याची नावं आहेत ना, ते नावं सांगायला लागत असतील ना.
हा, आणि कसं गर्दी असल्यामुळे ना जास्त व्हरायटी बघायला नाही मिळाले, पण बऱ्यापैकी त्यांनी दाखवले आम्हाला. मोठ्या मोठ्या असे इथे बॅनर लावलेत आणि बाहेर जागा आहे. मागच्या वेळेस आपण ह्या साईडने आलेलो काहीतरी. इकडे ना यायचं असेल तर तुम्हाला पनवेल आपले जे हे गाड्यांचे शोरूम आहेत ना, तिथून गार्डन हॉटेलच्या बरोबर समोर आहे. सिग्नल आहे ना गार्डन हॉटेलचा, त्या समोरच तुम्हाला समर्थ फायरवर्क्स असं दिसेल. बाहेर खूप गर्दी आहे, गाड्या लावल्या तिथे.
गाडी कुठे आपली?
आपली गाडी त्या साईडला लावले. तुला बंदूक घेतले, प्रांजू बोलते बंदूक नको मला. दाखव बंदूक कशी आहे. उसाचा रस प्यायला किती गरमी होते बापरे. बरोबर जमते का तुला हातात पकडायला? बघ बरोबर आहे का? जमते ना? हा. एक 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 घरी आलो आम्ही, आता जेवलोय आणि आता फटाके आहेत त्यांच्या वाटणी घालायचे प्रांजू प्रदनूचे.
फटाक्यांची काय काय घेतली ते नावच नाही घेत
हा,
मी
आजकाल. नवीन
नाव काय माहिती? जमीन चक्र फुलबाजे पाऊस.
नवीन नाही नाही नाही, पण आजकाल काय काय नवीन नवीन नावं आलीत ना, आलेत
नवीन काय नाव आले?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
बरेच. ह्याचा काय नाव आहे बघू दे. चंदा, इसका नाम आहे
चंदा नाही, ते फुलबाजे आहेत, साधे फुलबाजे असतात तर ते वाले आहेत.
फुलभाजी आहेत. अजून दाखव काय काय आणलायस.
हे काय?
फुलभाजी.
हे पण फुलभाजी क्रॅकर, क्रॅकर ह्याचा असा पूर्ण कलरफुल येणार आवाज, म्हणजे दिसणार.
हे पण फुलभाजी आहे. बापरे, हे काय रे?
हे रोल बंदुकीचे
बंदूकचे गोळे.
अच्छा, ह्या ह्या जुन्या आहेत तशाच वाटतात एकदम, नाही पहिल्यापासूनच.
स्टँडर्डचे आहेत ते.
हे बटरफ्लायचे, हे बटरफ्लायचे
हे आमच्या वेळेला असायचं असं. हे काय? हे नवीन आहे काहीतरी.
हे तडतडी, हा बटरफ्लाय असे
हे काय? बटरफ्लाय.
ते गोलगोल फिरतात.
सुरू जाणार.
अच्छा, बटरफ्लाय.
हा
अजून
आणि हा
इकडे काय आहे?
दाखव.
चायनाचं वाटतं.
हे चिटची, हा पण हे पण तडतडी आहे, हे पण तडतडी असं पटर करणार,
ह्याला काय? चिटपुट. तडतडी म्हणजे? अच्छा, चिटपुट.
मग अजून एक आहे याच्यात.
असे चिटचिट मारतात ना असे.
अच्छा, हे अजून एक आहे.
दोन घेतले म्हणजे ही घेणार होती प्रांजू बंदूक, म्हणून तिच्यासाठी घेतलेला, पण तिने बंदूक नाही घेतली.
चावी रोल. चावी रोल. अजून काय आणलास? हे काय? ह्याला काय बोलतात ग?
हे माचीस बॉम्ब,
माझीच बघ तू खोलून बघू.
हा, ते कसं काय असतं?
माचीस बॉम्ब.
बघू का?
थांब, नंतर बघू ते.
हा
हे काय आहे? हे ॲटम बॉम्ब.
बार आहेत ते, सुतळी बार आहेत, पॅकेट असतात त्याचे पूर्ण.
सुतळी बार कुठे आहे ते?
ताजमहल, सॉरी सुतळी बार नाही,
तुतली बम, तुतली बम, तुतली
सुतळी बार दुसरी असतात.
काय बोलतात, माळ, माळ बोलतात ना ते, छोटी माळ.
बम.
हा बघ.
हे बघ.
हा, हे काय रे? मिठाई आहे.
हा
मिठाई नाही.
ह्याच्यात काय मिठाई आहे?
हे शॉर्ट्स आहेत,
नाही,
हा,
फायर शॉर्ट्स,
शॉर्ट आहे. आईस काय शॉर्ट,
फायर शॉट.
हा स्काय शॉट.
काय शॉर्ट, काय शॉर्ट.
काय भारी भारी आहे रे, नवीन.
थोडा आहे.
प्रज्ञा नुसते नवीन नवीन काढतोय. हे बॉम्ब आहेत,
आम
हे
ॲटम बॉम्ब,
दाखव, हे काय?
बॉम्ब आहे.
Atom bomb.
ते सुतली बॉम्ब.
Item bomb.
हे सुतळी बार असतात ना ते ॲटम बॉम्ब.
सुतली हे शुभ्रा ना.
ते चार आणलं.
ही चक्री आहे, चक्री, चक्री,
पाच असतात, पाच पाचच घ्यायला लागतात तिथे सगळं.
हे काय आहे?
हे जमीन चक्र
चक्री.
एवढा मोठा आणला? किती आहे ते? पण पाच आहेत.
पाच पाच असतात.
अच्छा, जमीन चक्री.
हे भीम.
अजून काय आहे? हे काय मोठे बॉम्ब.
इकडे काय आहेत हे?
हा, ह्यातले असायचे आमच्या ह्याला.
छोटा भीम, छोटा भीम.
हा, आम्ही ना
अजून एक, अजून
ते पहिले आपल्याकडे हे यायचे, काय होतं त्याला, चिमणी बार बोलायचे, चिमणी बार.
पण असे गावाला अशी मोठी मोठी बार गावाला आपल्याला गावात लावून नाही देत, तिची लांब जायचो आपण लावायला.
संपले. नको मला दे एक दे.
शेतावर जायला लागायचा.
हो, आम्ही दांडावर जायचो लावायला.
हे सगळे तुझे, हे माझे. दे.
हे सुतळी बार आहे आपल्या, काय होतं त्याला, असे ह्याच्यामध्ये पूर्वी आहे ना ते ह्याचे यायचे रे, लक्ष्मी बार यायचा, तर ते बंद केला.
इथे नको फोडूस.
बंद केलं. हा हा,
नंतर हे यायचं, चिमणी बार यायचं, परत इथे लावलं की दोन
चिमणी बार यायची. हा
पप्पा,
वरती फुटायचे दोन वेळा.
हा, अजून काय दाखव.
अहो, तुम्हाला एक फोडून दाखवू का? बाहेर फोडायला लागेल. अजून काय नाही, संपला.
ए एवढंच आहे. पाऊस नाही आणले?
हे काय, हे कसं काय, हे नाही बघितले, पहिल्यांदा बघितलं काहीतरी मी.
नाही नाही, पाऊस नाही आणले.
अरे पाऊस पण होते, पाऊस दिसले नाही.
हा काय म्हणतो, काय नाही.
अरे होते.
मग हे काय आहे? संपलं बोलतो.
आम्ही हा फोडतोय.
पाऊस आहे भरपूर, हे काय पाऊस आणले, कसा काय पडतात?
पप्पा, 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 हे आम्ही फोडतोय असं हे पेटून.
इथे इथे दाखव.
चल.
ए ए, काय पेटवशील?
अरे मोठा येतो आवाज, अरे कसा मोठा आवाज येतो मला माहिती नाही, शपथ.
ए पेटवशील, काय पण करू नको रे.
बाहेर फेकायचं असं,
ए
हा, मी आतमध्ये फेकला.
दाखव
ए नको, पेटल पेटल काय?
इथे
कसा, दाखव.
असं पेटवायचं.
अरे नको,
मोठा आवाज येतो पण तो कसा पेटतो
काय नाही,
ए नको, ह्याला कुठे, ह्याला नाही जमणार.
इथे माझ्या
ह्याला नाही जमणार.
मग कशाला देते त्याला?
नको घेऊ तू, नको, बेबी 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 ते
ए नको, ए प्रज्ञू, बाजून घेशील
तुला
बेबी ते
ते.
दोन देईन मी फक्त बॉक्स.
तू दाखव.
दाखव एक पेटवून तिकडे बाहेर टाक.
मी इथे इथे अटकला ना त्या झाडामध्ये.
हा टाक बाहेर टाक.
झाडं बिळ वाचशील पेट.
हा,
म्हणजे माचीस सारखं पेटतो का?
हा.
नंतर उडवायचा.
खराब आले, फुसकी वाले ते.
डुप्लिकेट आहे वाटतं मला.
फुटली.
ये तू माझ्या अंगाबिंगावर टाकशील ना, भाजशील मला.
हे फुसकी वाले तुम्ही, हे कडकवाले असतात ना ते नाही.
डेंजर आहे हा, पण ह्याला भीती नाही अजिबात. मी साधे ते एवढे छोटे छोटे लहान लवंगी बाण असतात ते लावायला पण घाबरायची.
कुठे वाजलाच नाही.
आता दुसरा दे.
खाली पडला.
अच्छा, खाली जाऊन वाजतो काय तो?
हा.
तेव्हाच ते वरनं पोरं फेकतात, ते ह्यातलंच फेकतात ते आपल्या इथे दुकानाजवळ.
आवाज चांगला येतो, आवाज चांगला येतो भारी.
दुकानात जाऊ ते आम्ही काल पडवतो वरून.
हा, वरून फेकतात, वरून वरून खाली येऊन फुटतात ते, हेच असतील ते.
हा
डुप्लिकेट मला वाटतं.
डुप्लिकेट आहे.
मला जरा एकच घेतलं तो.
हे पेटला, वाजला.
मग हा भेटतच नाही तो.
दे मी. दे मला तुझं.
अरे
हे पेटला पेटला,
लगेच पेटत फेकत असतात.
वाजला.
मला एक दे, मला एक दे.
<laughs>
बाबाकडे नाही दे बाबा.
थांब, एक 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 एकच होता तो, अखेर तुलाच द्यायचा आहे सगळे.
मला दे ना.
थांब, कसा पेटतं मलाच ना माहिती. अरे हा रे
लगेच फेका.
पेटला, आवाज आला.
दे मला, दे मला, दे.
<laughs> आम्ही रात्री मस्त कंदील लावला, थोडीशी लाइटिंग केली.
इंटरेस्टिंग आहे काय ते.
रात्री दाखवतो तुम्हाला पेटवून इथे लाइटिंग कशी वाटते ती. आणि हा छोटा कंदील. पण ते हे नाही भेटले, आपटी बॉम्ब नाही भेटले,
आपली पूर्ण एवढा होलसेल शॉपमध्ये पण शॉर्टेज आहे, भेटतच नाही तिथे, कुठेच भेटत नाही.
ते बरे वाटतात जरा.
ते संपले ह्या मला अँग्री बर्ड्स कुठेच भेटत नाही.
एवढे सारे फटाके आणलेत दिवाळीचे, अजून पण आणायला लागतील काय, एवढेच नाही संपतील हे, मुलं काय लगेच संपवतात. बघूया लागले तर परत आणू. पण गर्दी पण भरपूर होती. काय काय फटाके आम्हाला नाही मिळालेत, नागाच्या गोळ्या वगैरे नाही मिळाल्या, परत ते आपटी बॉम्ब असतात ते नाही मिळाले. अजून काय राहिलंय का प्रांजू? ते हातामध्ये पेटवतात बघ, सुरसुर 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 असे पेटतात ते, त्याला काय बोलतात? आम्ही लहान होतो त्यावेळेला आमच्या वेळेला असे जे रोल होते त्याच्यामध्ये असे छोटे छोटे टिकल्यांसारखे असायचे, ते दगडीला असे घेऊन फोडायचे. ते आता रोलवाले आहेत, ते टिकल्यांचे असायचे, ते आम्ही वाजवायचो लहानपणी. ए काय करताय काय?
काय फुटला
ए चला ठेवा, उद्या संध्याकाळी रात्री पेटवा.
या साईडला आम्ही बघितला तर तो माचीस बार, माचीस बॉम्ब बघितला. बॉम्ब का बार, माचीस बार, कांडी बार बोलतात त्याला.
माझी कांडी माझी सारखं
हा, तो एक बघितला, छान आहे, आवडला. थोडासा रॉकेट सारखा सुरसुरीसारखा पेटतो, नंतर असा तो हातातनं फेकून द्यायचा.
अरे सगळे नको पडूस.
थांब रे, खोलू नको
एक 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 फेकू, खोलून बघूया काय काय कसं आहे ते. पाऊस मला घेतलेत,
दे.
आता. एकच काढ, एकच काढ, सगळे नको काढू.
बघूया कसे आहेत ते. 5-5 बॉक्स घ्यायला लागतात.
हा, तुला दे.
आपण काय करायचं माहितीये, पेटत नसेल तर तापवून ठेवा रे. आईशी बाप आई आपल्या सांगायच्या पेटायचे,
हा, आदल्या दिवसाचा तापून ठेवायचा.
दाखव.
दिवसभर उन्हात तापत ठेवायचे, पाऊस.
कलरफुल आहे, चांगले आहेत, मीडियम साईजचे आहेत, पण स्टँडर्ड कंपनीचे आहेत ना हे पण.
इथून ना, इथून फोडायचा.
दे दे ठेव आता.
बरोबर आहे एकदम
आता हा.
आता पेटव.
एकदम पण छोटे नाही, याच्यापेक्षा छोटे पण येतात एक, ह्याच्यापेक्षा मोठे पण येतात.
ह्याच्याहून छोटे पण भेटतात. अच्छा.
तो 950चा बॉक्स होता, पण तो होलसेलचा रेट.
आता मोठे कर. आता हा.
हा,
थांब थांब, एक एक तो दाखव जमीन चक्र.
हा हा वाला
हा दाखव, सगळे काढलं ह्याने कागद.
हे बघ, एक्स्ट्रा जागा ठेवले.
10 10. हा बेकी वनच्या बेतिक सभेच्याकडे पिंचे 10 10 10च आहेत, 10 आहेत, पण ते बरोबर आहेत.
अच्छा, याला उल्लू बना दिया, पोपट हो गया. हा अच्छा, पण हे कशाला दिले मग? हे एक्स्ट्रा काय फक्त असं बॉक्स मोठा वाटायसाठी केलंय आयडिया.
एक्स्ट्रा दिले. बॉक्स मोठा वाटायसाठी बघ दिलाय असा.
चीटिंग चीटिंग. वाव, हा पहिला खोला बघा.
चिटपुट, चिटपुट ह्याला बोलतात ते पण.
चिटपुट म्हणजे काय रे? बघूया कसं बनायचंय,
तर चिटपुट त्यासारखंच आहे.
बघूया कसं आहे. थांब थांब थांब.
मी हा फोडणार.
चिटपुट बघूया काय आहे ते.
हे बघ कसं आहे, नवीन आहे काहीतरी ना का?
हा मस्त आहे रे पण.
माहिती कसे फोडतात.
वेगळं काय ते लावला माहिती पडेल.
स्टार्टर असतील मला वाटतं तसे त्याचे
स्टार आहेत ते. हा स्टार येतात ते.
स्टार येत. काय आहे ते दाखव.
ताजमहलचं चित्र असायचं पहिले, ताजमहल पण फेमस असायचे.
पूर्ण खोलायला लागल.
नको ते काढू नको.
लवंगी, लवंगी याच्यामध्ये छोटे छोटे एवढे एवढे बॉक्स यायचा, असा बॉक्स यायचा एक लवंगीचे पण ते जाम चालायचे.
माहिती आहे, लवंगी लवंगी. हा हो,
ते आता कुठे दिसले नाही मला तिथे.
मग तुम्ही करंट नाही घेतला.
फटाके चेंज झाले. करंट काय असतं ते?
हा, असेच असतात छोटेवाले.
हा नाही बघितला कसा आहे तो.
तो राहू दे आता.
खोलून असेल बघा.
आताच्या काळात अगोदरच्या, हा आताच्या काळात ना अगोदरच्या काळात
जमतं का माझा? लावून दाखव तो रोल लावून दाखव. फटाके एवढे भेटायचेच ना आपल्याला. हे काय एखाद दुसरे ते दोन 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 पॅकेट मिळायचे.
भेटायचे. हा बघ प्रांजू, फक्त पाऊस, जमीन चक्र आहे, फुलभाजे आणि नागाचे गोळ्या.
हे बघा, ते एक माहिती आहे का स्टँडर्डचा यायचा इथे मुलगा असा छोटा उभा असलेला, कपडे घातलेला असायचा इथे वरती, ते स्टँडर्डचा यायचा.
माहिती आहे, हा माहिती आहे.
ते आठवणच वेगळे आहेत ते जुन्यावाल्या.
काय
इथे कसा असायचा मुलगा उभा, पॅन्ट घातलेला, हातात खिशात हात घालून.
ते नागाच्या गोळ्या तुम्ही आणल्या ते दाखव, काल आणल्यात त्या.
हे
हा त्यात पण अर्धे कमी करतात हे बघा.
एक कमी आहे
नागाची गोळी.
इथे बघा, इथे काय लिहिलंय बघा.
फोड ना बेबी, फोड ना बेबी.
इथे लिहिलंय 5 पॅकेट.
अच्छा 5 आणि आतमध्ये एक एक चार चारच फक्त आहेत, एक एक कमी आहेत.
माझ्यामध्ये पण तसेच आहेत.
आणि हे तुम्ही हे आणलेत ना, दाखवते. हे कुठे, हे कुठे आहेत?
आपटी बॉम्ब
अँग्री बर्ड, अँग्री बर्ड, आपटी
अंगडी
आंग्री आपटी बॉम्ब
बार, आपटी बाम. अरे आपटी बाम पहिले असे गोल यायचे.
अंगडी पण असं
हे कलरवाले वेगळे आहेत मला वाटतं काहीतरी.
दाखव आंग्री बॉम्ब कसं.
हे कलर वाले फुटत नाही.
आणि हा इकडे कुठंच नाही, डुप्लिकेट मला वाटतं. तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये ना हे येतात ना, हे बघा याच्यामध्ये तुम्हाला एक डबी अशी दाखवतो.
अरे हा केवढा असायचा, हा डबल असायचा प्रांजू.
त्या डबीमध्ये सध्या किती येतं कमी तुम्हाला दाखवतो. हे बघा, पहिले पूर्ण आहे ना, हा पूर्ण भरलेला असायचा. आता बघा किती एकदम कमी येते आणि ती संपते पण, त्यातले अर्धे वाजत पण नाही. हातात पेटवलीस
होय बघू, मला एक दाखव. तिकडे कर, तिकडे कर, आमच्या साईड लाव.
हे अर्धे वाजतच नाही.
एक वाजता बाकीचे काय
अरे उठते, आग लागलाय, इथे बंदूक चालते मारायला
कुठे आग लागले? कुठे आग लागले? लाला संपला. किती वाजले?
4च वाजतात, 4 ते 5, जास्तीत जास्त 4 ते 5, बाकी बंदुकीचाच आवाज येतो.
पाचशे वाजतच नाही.
आणि वाजून वाजून आज धुवा पडला.
गावाला माहितीये का ह्या टायमाला शेतीची कामं असायची, उडव्या असायच्या, आम्हाला वाजवून द्यायचे नाही, शिव्या घालायच्या आम्हाला,
गावची माणसं बोलायची बस शिव्या खायची.
काय
जाताव का नाही?
जाम ओरडायचे आम्हाला.
पप्पा, मी फुलभाजी आता
हा
अरे मेल्यानं तिकडं जा पेटवाय, ते पेटवू नको.
फुलभाजी आता घेऊ नको.
उडव्या असायच्या, उडव्या, उडव्यांच्या खाली.
पेटव. उद्या पेटव.
मेल्यानं आग लावशी उडव्या ना, जाताव का नाही तिकडं अशी म्हणायची.
नाही जाणार.
चला आता ठेवा पिशवीत भरून, आजपासून वाजायची सुरुवात.
उद्यापासून
आता ठेवूया प्रज्ञेश, मी मार खाशील बघ मग.
मला इथे ना.
ठेव नाही तर बघ सगळ्या घरात वावण करशील.
आता अदू येणार आहे, आरू येणार आहे,
अरे हट, मला अजून नाही आवडत, आडू आवडत.
आरूला देणार आहेस फटाके आता? किती का तुला फसवतो ना तो, गाडी देणार, गाडी नाही काय नाही.
अदूला नाही देणार.
हा काय बोलतो, गाडी देणार?
उडवलंस ना. एकच गाडी ते तुटली, हिने तोडून टाकलं आणि त्याने दोन गाडी घेऊन गेलं.
हा तुझी
आणि पत्ते पण घेऊन गेलं. तूच देतोस. तोच देतो. नाही, तू देतोस.
लाल फटाक्यांची शॉपिंग मग
नाही, आपली पण बाकी आहेत.
ऑप्टिमम नाही, बंद झाले, फॅक्टरी बंद झाले ते.
हवेत.
बघूया आता कधी गेलो तर आणूया. बॉक्स घ्यायचा होता आम्हाला, पण ते बॉक्स नाही, दोन सुट्टे सुट्टे मिळतात. 20 रुपयाला एक पॅकेट आहे ते, बॉक्स परवडतं जरा.
20 रुपयाला 10 रुपयाला भेटायचं.
हां ते छोटा आता 20 रुपये झाला आहे. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ संपवतोय. शॉपिंग करायला गेलो तर त्याचा हा व्हिडिओ होता आणि तुम्ही सुद्धा शॉपिंग केली असेल. दिवाळी आपण आपल्या बजेटनुसार शॉपिंग करत असतो आणि आम्ही आता हे दोघांची शॉपिंग केली आहे.
एवढंच.
म्हणजे आता मुलं मोठी झालीत आणि त्यांना कसं असतं, परत बाकी त्यांचे मित्रमैत्रिणी आणत असतात, तर मग मुलांचं हे असतं की आम्हाला काय नाही आणलं आहे, मग त्यासाठी मग आम्ही आणलं. आणि प्रज्ञूने हे पण खुश झाले आता. कालपर्यंत त्यांच्याकडे फटाकडे काहीच नव्हते, त्यांच्या मित्रांच्या आलेले फटाकडे, त्यांच्या नव्हत्या आल्या, तर ते आता आल्यानंतर जरा ते दाखवणार आमच्या पण आलेले. काय प्रयत्न
मी दाखवीन बॉम्ब.
बॉम्ब. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care,
Bye bye.
Bye bye, see you.
see you.